हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या Pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे मिसळपाव. तर त्याच्यासाठी आपण काय करणार आहे, पाव किलो मोड आलेली मटकी घेतलेली आहे. आपण त्याला ना एका पाण्याला उकळी आणून द्यायची आहे. 2 ते 3 ग्लास पाणी घ्यायचं याच्यामध्ये. जेवढी तुमचं मटकीचं प्रमाण असेल त्याच्याप्रमाणे थोडंसं पाणी जास्त घ्यायचं. म्हणजे पाव किलो मटकी असेल तर 2 ते 3 ग्लास पाणी घ्यायचं. त्याच्यामध्ये हळद टाकायची, थोडीशी टेस्टप्रमाणे मीठ टाकायचं. ठीक आहे, हिंग टाकायचं असेल तर टाकू शकता, बट मी तर हिंग टाकलेला नाही आहे. ठीक आहे, आणि 10 ते 15 मिनटं उकळी आणून द्यायची याला. उकळी आलेल्या पाण्यामध्येच आपल्याला मटकी ॲड करायची. आधी अगोदर पाण्याला उकळी आणून द्यायची आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मटकी ॲड करायची आहे. तर अजून एक ऑप्शन आहे, तर कुकरमध्ये आपण एक शिट्टी काढू शकतो किंवा फक्त शिट्टी येईपर्यंत जशी त्याच्यामध्ये स्टीम पकडली की आपण तिथे गॅस बंद करू शकतो. त्याच्यानंतर आपण पाणी वेगळं करणार आहे आणि मटकी वेगळी करणार आहे. ठीक आहे, आणि इथं मटकीची आपण करणार आहे उसळ आणि ह्या पाण्याचा करणार आहे रस्सा. तर त्या रस्स्यासाठी आपल्याला लागणार आहेत गरम मसाले. जर झणझणीत आपल्याला चमचमीत पाहिजे असेल तर हे गरम मसाले महत्त्वाचे आहेत. खूप छान टेस्ट येते, एकदम रेस्टॉरंट स्टाईल आपण म्हणतो ना, कोल्हापुरी स्टाईल मिसळ, पुणेरी स्टाईल मिसळ, तर त्याप्रमाणे आपण घरीच करू शकतो. कुठेही रेस्टॉरंटमध्ये, हॉटेलमध्ये जाण्याची गरज नाही. तर हे गरम मसाले आहेत, तर त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता किती काय घ्यायचं ते. ठीक आहे, तर ही आहे कोरिएंडर पावडर म्हणजेच धनेची पावडर आणि ही आहे जिरा पावडर. ठीक आहे, जिरा पावडर आणि धना पावडर ही गरम करून घेतलेली नाही आहे, कारण ते ऑलरेडी गरम करूनच त्याला ग्राइंड केलेलं असतं, त्याच्यामुळे हे गरम करून घेतलेलं नाही. जर तुमच्याकडे ते अख्खा असेल म्हणजेच धने असतील किंवा जिरं असेल तर ते ॲड करू शकता. आणि अद्रक लसूणची पेस्ट करणार आहे वेगळी. ठीक आहे, तर वेगळी पेस्ट करायची आहे, आपण ते तिन्ही भाज्यांमध्ये वापरणार आहे. तर मिसळसाठी आपल्याला लागतात 3 भाज्या, एक मटकीची उसळ, एक रस्सा आणि एक लागतो तो आपला बटाटा. ठीक आहे, तर इथे मी 3 कांदे मीडियम साईजचे घेतलेले आहेत, साल काढून धुवून घेतलेले आहेत, कारण जर आता वातावरणामुळे त्याच्यावरती काजळी आलेली असते, तर जर अगोदर साल काढून बघायचं कांदा व आतून पण काजळी आली नसेल तर सालीसहित आपण तो गॅसवरती गरम करायचा. ठीक आहे, म्हणजे काळा पडतो तसा. मग थोडंसं आपल्या रश्श्याला कलर ना थोडंसं काळपट येतो, काळपट रस्सा पण खूप छान टेस्ट पण येते, असा स्मोकी फ्लेवर येतो. आणि खोबरं घेतलेलं आहे, हे अर्ध्या वाटीतलं अर्धं घेतलेलं आहे. 4 लोकांसाठी तिथं बनवत आहे मिसळ.
परफेक्ट 4 लोकांसाठी आरामात बनते. तर नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला लाईक करणं आणि चॅनलला सबस्क्राईब करणं हे बिलकुल फ्री आहे. ठीक आहे, तर हे मसाले आहेत ना ते आधी मी पावडर करून घेणार आहेत गरम मसाले. ठीक आहे, एकदम छान पावडर होते. तर आपल्याला पावडरसुद्धा मार्केटमधून आणायची गरज नाही, एवढं परफेक्ट बारीक होतं. फक्त पाणी वगैरे ॲड नाही करायचं, सुकं सुकंच तवा पण आपला गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ते ॲड करायचं, म्हणजे एकदम परफेक्ट फाईन पावडर होते. आणि लसूण पेस्ट आपण याच्यात घातलेली आहे, अद्रक लसूण पेस्ट आणि कांदा खोबरं हे आपण जे गॅसवरती भाजून घेतलेलं आहे. थोडासा कलर आलेला आहे, जास्त नाही. जर तुम्हाला जास्त कलर थोडासा डार्क हवा असेल काळपट तर थोडा अजून कांदा भाजू शकता, पण खूप छान टेस्ट आली होती. ठीक आहे, आणि आपण आता हा रस्सा करणार आहे. त्याच्यासाठी एकच मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, बारीक कट करून घ्यायचा. ठीक आहे, आणि तो थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचा. त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे 1 टेबलस्पून अद्रक लसूण पेस्ट, जी आपण अगोदर अद्रक लसूण पेस्ट केलेली आहे ना ती, तर ती आपण तिन्ही भाज्यांमध्ये वापरणार आहे. तर आपण इथं करतो आहे मिसळचा रस्सा झणझणीत. ठीक आहे, आणि हा जो ग्रेव्ही आपण केलेली आहे ना तो कांदा भाजलेला हे सर्व आपण याच्यामध्ये गरम मसाले, त्याच्यामुळे ना एवढी छान टेस्ट येते ना, तर खूपच छान येते. ठीक आहे, तर हा कांदा आपण भाजायचा आहे तेलामध्ये. आणि मिसळसाठी काय होतं तर थोडंसं तेलाचं प्रमाण आपल्याला इथं जास्त वापरावं लागतं, कारण त्याच्यावरती जी तर्री येते ना त्या तर्रीसाठी आपल्याला थोडंसं तेल एक्स्ट्रा घालावं लागतं. हा घरचा मसाला आहे आणि त्याच्यामध्ये सर्व गरम मसाले ॲड केलेले आहेत. 2 टेबलस्पून घेतलेला आहे मी मिरची पावडर रेड कलरची, एव्हरेस्टची घेतली आहे, तुमच्याकडे जी असेल ते वापरू शकता, ऑप्शनल आहे ते पण. ठीक आहे, जर तर्री पाहिजे असेल आणि मिसळ आहे तर थोडीशी तर्री तर त्याच्यावरती दिसली पाहिजे. ठीक आहे, तिखट वगैरे लागत नाही, पण एकदम झणझणीत असा फ्लेवर येतो ना तो लवंग आणि मिऱ्याचा, खूपच छान. ठीक आहे, तर नक्की ट्राय करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी पूर्ण पहा. ठीक आहे, तर थोडंसं आपण इथं वाफेवरती घेणार आहे, 5 मिनटं ठेवलेलं आहे झाकण मी, त्याच्यानंतर काढलेलं आहे. इथं व्हिडिओमध्ये दिसतं लगेच ठेवलं लगेच काढलं, पण तसं नसतं. तर थोडंसं 5 मिनटं ठेवले, थोडंसं पाणी टाकून मसाले शिजवून घ्यायचे आहेत. जोपर्यंत ते तेल सोडत नाहीत तोपर्यंत आपल्याला मसाल्यांना भाजायचं आहे. ठीक आहे, तर टाकताना थोडंसं तेल एक्स्ट्रा टाकायचं. ठीक आहे, तर असं तर ठीक आहे, हे तेल येईपर्यंत आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे मसाले.
आणि ही आपली रेसिपी आहे श्रावण स्पेशल. ठीक आहे, श्रावण महिन्यामध्ये पूर्ण आपल्या व्हेज रेसिपीज अपलोड होणार आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. एकही नॉनव्हेज रेसिपी होणारही नाही आणि घरात बनणारही नाही एकही. ठीक आहे, तर पूर्ण श्रावण महिन्यामध्ये पूर्ण व्हेज रेसिपी असणार आहेत, तर नक्की ट्राय करा. आणि तेल सुटल्याच्या नंतर आपण हे जे पाणी मटकीचं साईडला काढून ठेवलेलं आहे ते आपण इथं ॲड करणार आहे. आणि मिसळचा रस्सा जो असतो ना तो थोडंसं पातळ असतो, तर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं एक्स्ट्राचं पाणी ॲड करणार आहे. रस्सा आपल्याला थोडासा रस्सा पाहिजे. ठीक आहे, आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्याला ठेवायचं आहे, त्याला कट येईल असं. ठीक आहे, इथे पाहू शकता परफेक्ट आपली रस्सासाठी जी कन्सिस्टन्सी पाहिजे ना ती इथं रेडी झालेली आहे. आणि हे मी कढईमध्ये बनवले, पातेल्यामध्ये पण बनवू शकता. आणि आता आपण करणार आहे बटाटा. ठीक आहे, त्या मिसळसाठी जो बटाटा लागतो ना तो आपण करणार आहे इथं. तर त्याच्यासाठी पण एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि अद्रक लसूण पेस्ट एवढे दोन ॲड करायचे आणि टेस्टप्रमाणे मीठ आणि हळद. ठीक आहे, हळद कलरसाठी जेवढी बटाट्याची क्वांटिटी असेल त्याप्रमाणे हळद ॲड करायची. तर इथं मीडियम साईजचे मी 4 बटाटे घेतले आहेत, एकदम छोटे आहेत, 2 एकदम छोटे आहेत आणि 2 थोडे मीडियम आहेत. ठीक आहे, तर मिसळमध्ये बटाट्याची भाजी एवढी छान लागते ना की बोलायचं कामच नाही. ठीक आहे, तर थोडंसं कांद्याला कलर गोल्डन ब्राऊन येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आणि बटाटा ना कट नाही करायचा, डायरेक्ट हातानेच त्याला मॅश करायचा. असा चांगला शिजला असेल तर पटकन तो मॅश होऊन जातो आणि खूप छान टेस्ट लागते असा बटाटा मॅश केलेलीची. ठीक आहे, आणि टेस्टप्रमाणे मीठ ॲड करायचं बस. आणि थोडंसं परतून घ्यायचं त्याला, सगळं हे मिक्स होईपर्यंत. जो कलर आहे ना हळदीचा सगळीकडे आला पाहिजे, मिठाची टेस्ट सगळीकडे आली पाहिजे, कारण खूप छान टेस्ट येते ह्या बटाट्याने मिसळला. कारण आपण बनवत आहे एकदम perfect recipe, तर व्हिडिओ कुठेही पण स्किप करू नका. तर मिसळ कशी करायची तर ह्या व्हिडिओमध्ये सर्व डिटेलमध्ये सांगितलेले आहे, तर प्लीज व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि रेसिपी पूर्ण पहा आणि नक्की ट्राय करा, खूप छान बनते. ठीक आहे, तर असं थोडंसं राहिलेला जो बटाटा आहे ना तो हा माझा सिलिकॉनचा हे आहे, जसं आपलं उलतान वगैरे असतं ना त्याने पण आपण करू शकतो मॅश, किंवा मॅशरने पण करू शकतो, पण एकदम परफेक्ट इथं मॅश होऊन जातो बटाटा, एकदम सगळा एकजीव करून घ्यायचा, कारण खूपच छान टेस्ट येते बटाट्यामुळं आणि मटकी. ठीक आहे, एकदम परफेक्ट आपली रेसिपी बनणार आहे इथं.
आणि आता करणार आहे आपण त्याच पॅनमध्ये करणार आहे मटकीची उसळ. तर मटकीची उसळ कशी करायची ते आपण पाहणार आहे. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. त्याच्यासाठी पण मी घेतलेला आहे कांदा. तुम्ही पाहिलं असेल रश्श्यामध्ये पण कांदा आपण भाजलेला अगोदर टाकलेला आहे आणि नंतर बटाट्यामध्ये पण कांदा घेतला आहे आणि मटकीचा जो रस्सा करताना त्यावेळेस पण आपण कांद्याचा बारीक कट करून असा त्याचा वापर केलेला आहे. तिन्ही पण ठिकाणी कांद्याचा मिसळमध्ये खूप कांदा यूज केला जातो. ज्यावेळेस आपण मिसळची प्लेट करतो ना त्यावेळेस पण त्याला वरून कांदा टाकावा लागतो आणि लिंबू. ठीक आहे, हा पण कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचा. याच्यामध्ये पण मी ॲड केलेली आहे अद्रक लसूण पेस्ट आणि थोडंसं मीठ आणि थोडीशी तिखट आपण घालू शकतो. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण इथं मी थोडंसं टाकलेलं आहे कारण छान टेस्ट येते. आपण असे पण खाऊ शकतो. ठीक आहे, तर आपण याच्यामध्ये मटकी आता ॲड करणार आहे. पाव किलो मटकी पाहू शकता एवढी आहे आणि 4 लोक आरामात खाऊ शकतात. 4 काय, थोडंसं जर कोण कमी खात असेल तर पाचवा पण भागून निघेल. ठीक आहे, 4 ते 5 लोकांसाठी आरामात भागू शकते एवढ्याच क्वांटिटीमध्ये. कारण ज्यावेळेस आपण अशी मटकी साईडला बनवतो ना त्यामुळे काय होतं, तर ज्यावेळेस आपण एवढी मटकी जर त्या रश्श्यामध्ये टाकली आणि डायरेक्ट बनवली तर काय होतं, एकदम थिकनेस त्याची वाढते आणि मिसळसाठी काय होतं, फरसाणा वगैरे आपण त्याच्यामध्ये ॲड करतो, त्याच्यामुळे त्याला रस्सा आपल्याला पातळ लागतो. तर त्याच्यामुळे डायरेक्ट कधी बनवायची नाही, अशी मिसळ बनवायची, एकदम परफेक्ट बनते आणि एकदम रेस्टॉरंट स्टाईल टेस्ट लागते एकदम. ठीक आहे, एकच नंबर. आणि कोथिंबीर टाकायची आणि खूप सारी कोथिंबीर टाकायची. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. इथं आपली झाली आहे रेसिपीची मटकीची उसळ रेडी झाली आहे. साईडला काढून घेतलेली पाहू शकते इथं कसं कट आलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण ॲड केली आहे खूप सारी कोथिंबीर, कारण अगोदर आपण कोथिंबीर ॲड केली नाही, काय ॲड केलेलं आहे धनियाची पावडर. ठीक आहे, तर हे सर्व आपण मिक्स करून पाहू शकता कसं परफेक्ट झाला आहे आपले रस्सा रेडी. पाहून कोणाकोणाला खावीशी वाटते तर कमेंट बॉक्समध्ये सांगा कोण कसं बनवतं किंवा perfect recipe आहे का आपली, आणि असेल तर खरंच बनवून पहा. डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स मी दिलेली आहे, तिथे जाऊन चेक करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. ठीक आहे, नंतर थोडीशी उकळी येईपर्यंत ठेवलेला आहे. आता आपण करणार आहे प्लेटिंग. मिसळसाठी काय लागतं, आपण हा केलेला आहे बटाटा तो. ठीक आहे, पहिला बटाटा टाकायचा असा. ठीक आहे, बटाट्याचं प्रमाण आपण आवडीप्रमाणे ठेवू शकतो.
आणि त्याच्यानंतर इथं करायची आपल्याला मटकी ॲड इथं करायची आहे. रस्सा आपण असा पिऊ पण शकतो. नॉर्मली जो चिकन मटनचा रस्सा पितात ना, सेम टेस्ट लागते, खूपच छान होती. आणि त्याच्यानंतर ॲड करायचा फरसाण. फरसाण चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा, ठीक आहे. जो सुट्टा फरसाण भेटतो ना तो खूप छान टेस्ट येते त्याने. आणि त्याच्यामध्ये शेवचं प्रमाण असतं ना ते जास्त असतं, ठीक आहे. आणि याच्यावरती आपण थोडंसं आता ॲड करणार आहे आणि इथं मिसळचा आपण रस्सा ॲड करणार आहे, तर पाहू शकता. आणि खूप छान टेस्ट लागते. ओके, थोडंसं हलवून हलवून घ्यायचं, बाकी काही आपण त्याच्यामध्ये ॲड केलेलं नाही आहे. एकदम वास तर एवढा छान येत होता ना की बोलायचं कामच नाही, नादच करायचं नाही, एवढा भारी वास येत होता, ठीक आहे. तर आणि याच्यासोबत काय करायचं आपल्याला, एका बाउलमध्ये एका तिथं कांदा ॲड करायचा, थोडीशी कोथिंबीर, टोमॅटो खात असेल तर टोमॅटो पण घेऊ शकतो, ठीक आहे. सॅलडमध्ये काकडी, गाजर वगैरे काय खायचं असेल तर खाऊ शकतो, पण शक्यतो गरज नाही आहे. आणि हे लिंबू, ओके. आणि हे आहे 2 पाव. आणि पाव थोडेसे गरम करून घेतले तरी चालते आणि नाही गरम करून घेतले चालते, कारण आपण गरम गरम रस्सा केलेला आहे आणि आपली सर्व भाजी पण गरम आहे, बटाट्याची भाजी गरम आहे, मटकीची भाजी गरम आहे. तर अशा प्रकारे रेडी झाली आहे आपली मिसळ. तर नक्की ट्राय करा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा. लाईक करायला पैसे लागत नाहीत आणि सबस्क्राईब करायला पण पैसे लागत नाहीत. तर नेक्स्ट भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. Thanks for watching. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, see you again.